उपाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल करताना हे सुपारीबाज सरकार, सुपारी सरकार असल्याची टीका केली होती सुपारी गँग हे मंत्रालयात सहाव्या मजल्यावर बसते असा जोरदार हल्लाबोल संजय राऊतांनी केला आहे मातोश्रीवर आंदोलन करणारे आंदोलक हे एकनाथ शिंदे गटाचे असल्याचेही यांनी यावेळी सांगितले मात्र खासदार संजय राऊत यांच्या टीकेला बुलढाण्यातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे गावगुंडांच्या सुपाऱ्या घेण्याचं काम मातोश्रीवरून चालते असा समाचार संजय गायकवाड यांनी घेतला आहे सुपारीचं राजकारण हे पूर्वीपासूनच मातोश्रीवरून चालते आम्ही घेतलेल्या सुपाऱ्या या महाराष्ट्राला प्रगतीकडं नेणाऱ्या आहेत लाडक्या बहिणींनी निधी देण्यासाठी आम्ही सुपाऱ्या घेतल्या शेतकऱ्यांना योजना देण्यासाठी आम्ही सुपाऱ्या घेतल्या असंही त्यांनी यावेळी ठणकावलं तसेच संजय राऊत यांचा पक्ष आहे उमेदवार त्यांना तपासायचे आहे ते निवडून आणायचे आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही काही बोलणार नाही पण त्यांनी इथे आल्यानंतर फालतू बडबड सगळ्या देशातला माहिती की या लोकसभेमध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी मोदींच्या विरोधातल्या अपप्रचला बळी पडून उघाटा आणि काँग्रेसला मतदान केलेलं आहे त्याच्यामध्ये एक मत सुद्धा आमच्या महायुतीला पडलेलं नाही त्याच्यामुळं ते बसलेले लोक हे उद्धव ठाकरेच्या गटाच्या खासदारांनी जो बिलाच्या विरोधात तिरस्काराची भूमिका घेतलेली आहे त्या विरोधात तिरस्कार ते बाहेर पडले आणि म्हणून स्वाभाविकपणे या लोकांमध्ये ती रिॲक्शन आली आता तुम्ही एखाद्या समाजाच्या विरोधात जर काही चुकीची भूमिका घेत असाल तर त्या समाजाची रिॲक्शन ही स्वाभाविक आहे आणि म्हणून ते कोणी पाठवले हो कोणी काय केले आता एकनाथ शिंदेसाहेबांचे का फोटो तर दिवसातून लाख लोक काढतात तू काय दाखवतो फोटो द्यायचे कोणी काढता फोटो चालता बोलता आमचे कोणी चालता कोणी तर आम्हाला त्याच्या कपराले असते हा गुंडा आहे का याचा आहे असं केलेलं लिहिलं असतं तसं काही जुना फोटो काढायचा तो त्या फोटोचीच हे तपासली पाहिजे खरं आहे का खोटा आहे म्हणून त्या संजय रातला आरोप आरोप करायला काय आहे दिली आम्ही महिलांना अठरा हजार रुपये पगार देण्याची सुपारी घेतली आहे आम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दहा दहा हजाराचं सोयाबीन कापसाचं बोनस द्यायची आम्ही सुपारी घेतली आम्ही तीन सिलेंडर गॅस फुकटण्याची सुपारी घेतली आम्ही महाराष्ट्र प्रगतीवर न्यायची सुपारी घेतली महाराष्ट्रातल्या तरुणांना उद्योगाकडे नेण्याकरता आम्ही सुपारी घेतली असं जर वाटत असेल तर ह्या सुपारी आम्ही नक्कीच घेतो पण गावगुंडांच्या सुपार्या या मातृश्वर भेटत होत्या पहिल्यापासून हीच अपेक्षा आहे